नमस्कार रसिक श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत रत्नाकर मतकरी यांची कथा पाप वाल्याचं. संग्रहाचं नाव आहे सोनेरी सावल्या. ऐकूया पाप वाल्याचं. समोरच्या इमारतीत राहणारा माझा तरुण मित्र शौनक त्या दिवशी फारच खिन्न दिसत होता. आमच्या वयात पुष्कळच अंतर असलं तरी शौनक मात्र मला त्याच्या बरोबरीचाच समजतो. आपली सुखदुःख मला मोकळेपणाने सांगतो. म्हणून मीही अंदाज घेत बसण्यात वेळ न घालवता त्याला सरळ विचारून टाकलं, काय रे शौनक, आज मूडमध्ये दिसत नाहीस, काय झालं? परीक्षेचे पेपर्स बिपर्स मिळालेत की काय? हां, टर्मिनलला अजून वेळ आहे अंकल. मग एखादा प्रोफेसर आढीबाजी करतोय की काय? त्यांची काय हिंमत आहे आढीबाजी करण्याची? आमची युनियन भलतीच स्ट्रॉंग आहे. मग डॉक्टरांनी पॉकेट मनी कमी दिला हो ना, की त्यांनी पिकनिकला जाऊ नको म्हणून सांगितलं, की कॅमेरा पुढच्या महिन्यात घे म्हणाले. हं, काय झालं काय? डॅडी तसं नेहमीच म्हणतात, पण मम्मीला सांगितलं की सगळं मिळतं. खरं सांगू अंकल, माझा प्रॉब्लेम वेगळाच झालाय. शौनकच्या स्वरावरूनच कसं कोण जाणे, पण मला जाणवलं की त्याचं दुःख भौतिक विषयातलं नसून एकदम अंतरपटातलं आहे. मी सरळ विचारून टाकलं, who is it this time? Swati, Mrugakshi की सोहन? हां, इज नाही, वॉज म्हणा. खूप विचारांती मी मृगाक्षीचं पक्क केलं होतं. आजच तिच्याशी बोलणार होतो, पण तिनेच आपणहून सांगितलं की तिचं आमच्या वर्गातल्या किरण शिर्केशी नक्की झालं. फॉरगेट it, तिला तो आवडला असेल कदाचित तुझ्यापेक्षा अधिक. तिथेच तर गोची आहे ना, सात्विक संतापाने शौनक म्हणाला. तिला किरण शिर्के माझ्यापेक्षा अधिक आवडतो असं बिलकुल नाही आहे, पण ती त्याच्या रुबाबावर भुलले. साला हिरो होंडा घेऊन येतो, लेदरची जॅकेटं घालतो, हातात बोटात गळ्यात सोन्याचे दागिने घालतो. <laughs> अरे वा, श्रीमंत बापाचा बेटा दिसतोय. श्रीमंत कुठला? महानगरपालिकेमध्ये ते लिपिक की काहीतरी असं म्हणतात ना, तो आहे त्याचा बाप. मामाच्या जीवावर सगळी हुशारी. मामा भाई आहे त्याचा, भाई.
भाई म्हणजे समाजवादी? हायला अंकल, तुम्हाला भाई माहीत नाही? अहो भाई म्हणजे, त्याने खिशातून काल्पनिक रामपुरी काढून तो माझ्यासमोर खुपसल्याची ॲक्शन केली आणि तो म्हणाला, फेमस आहे एकदम त्याचा मामा, पप्पी टायगर म्हणतात त्याला. जुहूपासून बँड्रापर्यंतची त्याची टेरिटरी. माझा भूगोल बराच कच्चा होता. निदान आपल्या शहराचे असे विभाग पाहून त्याच्यावर वेगवेगळ्या लोकांची अधिपती म्हणून नेमणूक केल्याचं मला तरी माहीत नव्हतं. सगळे दुकानदार, बिल्डर्स, सिनेमावाले टरकून असतात पपी टायगरला. नुसतं त्याचं नाव सांगितलं ना की हजार हजारांच्या नोटा काढून देतात. दरारच आहे त्याचा तसा. आत्तापर्यंत 20 मर्डर्स आहेत त्याच्या नावावर. पण पोलीस हात नाही लावू शकत. पडकी हवेली म्हणून वसते ना, तिथे तो येऊन जाऊन असतो. त्याने नुसती शीळ वाजवली की क्षणभरात 100 पोरं धावून येतात. असल्या पॉवरबाज माणसाचा सख्खा भाचा लागतो किरण शिर्के. आणि मी, आमचं सगळं घराणं डॉक्टरांचं. माझी काय तुलना होणार किरणशी? तो इझिली उचलून घेऊन गेला मृगाक्षीला. शौनकचं दुःख प्रामाणिक होतं, पण ते मृगाक्षी हातची गेली याविषयी होतं की आपलं घराणं गुंडांचं नसून डॉक्टरांचं आहे याविषयी होतं, हे सांगणं मात्र कठीण आहे. मी त्याचं सांत्वन करत म्हटलं, हे बघ शौनक, मृगाक्षीला लवकरच आपल्या निर्णयाचा पश्चाताप होईल. कुठून सापडलो असं वाटेल बघ तिला. ह्या गुंडांच्या हातात सापडणं काही साधी गोष्ट नाही आहे. नो वे, शौनक ठासून म्हणाला. पपी टायगरला त्या भागात कोणी गुंड समजत नाही, देव माणूस समजतात. पडकी हवेलीच्या नागरिकांसाठी त्याने एवढं केलेलं आहे. तिथल्या 10 गिरणी कामगारांचे संसार चालवतो तो संपापासून. झालंच तर बिल्डिंगच्या दुरुस्त्या, 24 तास पाण्याची सोय, औषध पाण्याचा बंदोबस्त, पडकी हवेलीमधल्या दारू पिणाऱ्या पोरांची दारू एकदम बंद करून त्यांना उद्योगाला लावलंय पपीने. सगळे रहिवासी उपकार स्मरतात त्याचे. एकूण काय तर मृगाक्षी कायमची शौनकच्या हातातून निसटली होती. त्यात त्याची काहीही चूक नसताना केवळ त्याच्या बापाच्या आणि आईच्या दोन्ही बाजूच्या नातेवाईकांनी माणसांवर चाकू गल्लीबोळात न चालवता ऑपरेशन थिएटरमध्ये चालवता म्हणून.
आणखीन महिन्याभराने शौनकच्या बोलण्यात पुन्हा एकदा मृगाक्षीचा विषय निघाला. त्याच्या दुःखाची धार आता पहिल्या इतकी तीव्र नसली तरी अजून पुरेशी बोथटलेलीही नव्हती. मृगाक्षी भेटली की नेहमी पपी टायगरविषयीच बोलते, शौनक सांगत होता. भावी सासरानं तो तिचा फार कौतुक आहे तिला त्याचं. परवा त्याला पकडल्याचं वाचलं ना आपण पेपरात. कशाचं काय, कोर्टात नेत असताना जीपमधून उडी टाकून पळाला पपी. पोलिसांचं काही चाललं नाही. त्या दिवसापासून कॉलेजचा वॉचमन किरण शिर्केला सॅल्यूट ठोकतो. मृगाक्षी तर म्हणत होती की पपीचा माणूस येऊन प्रिन्सिपॉलला भेटून जाणार आहे, मग तिला आणि किरणला कॉलेजात लेक्चर्सना बसावंच लागणार नाही, त्याशिवायच त्यांची हजेरी लावली जाणार आहे. महिन्या दोन महिन्यांपूर्वी मला पप्पी टायगर नावाचं एक लोकोत्तर व्यक्तिमत्व या जगात आहे याची कल्पनाही नव्हती. परंतु शौनकने त्याच्याविषयी सांगितल्यापासून मीही वर्तमानपत्रात पप्पी टायगरचं नाव दिसलं की त्याची बातमी वाचल्याशिवाय राहीनासा झालो. लवकरच मला समजून चुकलं की प्रस्तुत पप्पी हा आखातातल्या आणखीन एका त्याच्याहून कितीतरी श्रेष्ठ अशा महातस्कराचा उजवा हात, निदान उजव्या हाताचा पंजा आहे. त्याची एक टोळीच्या टोळी असून तिला शह देण्याचा प्रयत्न करणारी आणखीन एक टोळी आहे. एका टोळीतला एक जण मारला गेला की त्याचा सूड म्हणून दुसऱ्या टोळीतला दुसरा एक जण टिपला जातो, की त्या गोष्टीचा बदला म्हणून पुन्हा दुसरी टोळी पहिल्या टोळीतल्या एका किंवा अधिकांना यमसदनी पाठवते. असं हे सूड चक्र गरगरत असताना पोलीस अधिकारी तटस्थपणे पाहत असतात आणि दोन्ही टोळ्यांचे पाठीराखे उद्योगपती, मंत्री इत्यादी बडे बडे लोक माल पाणी पुरवून त्या चक्राची गती वाढती ठेवण्याला हातभार लावतात. निदान वृत्तपत्रांच्या बातम्या वाचून तरी माझी अशी समजूत झाली होती. पण पुढे असंही दिसायला लागलं की पोलीस आता पपी टायगरच्या टोळीच्या मागे हात धुवून लागलेत. कदाचित गृहमंत्र्यांचं आणि पपीच्या टोळीचं कशावरून तरी बिनसलं असावं. पण शौनकला मृगाक्षीकडून मिळालेल्या रिपोर्टप्रमाणे पपी टायगर भूमिगत झालाय. म्हणजे तो पडकी हवेली सोडून जुहूच्या एका अतिश्रीमंत आलिशान संकुलात राहायला गेलाय. या संकुलातल्या दोन्ही गेटांवर देवडे आहेत. तिथे रात्रंदिवस बंदूकधारी पहारेकरी खडे असतात. फेरीवाले आत येऊ शकत नाहीत.
पाहुण्यांना आपली ओळख सांगून कोणाकडे जायचं याची नोंद करावी लागते. फोन करून यजमानाकडून ओके घेतल्याशिवाय त्याला वर जाऊ दिलं जात नाही. एवढं सगळं असूनही पपीची एक टोळीच्या टोळी मात्र आपली खरी ओळख दडवून तिथे राहते. त्यांनी यंदा मोठ्या प्रमाणावर दिवाळी साजरी केली. लक्ष्मीपूजनाच्या संध्याकाळी 1 लाख रुपयांचे फटाके लावले. त्या पूजेला किरण शिर्के मृगाक्षीला घेऊन गेला होता. अर्थातच संकुलातल्या सर्वांनाच पूजेसाठी आतषबाजीचा आनंद लुटण्यासाठी आमंत्रण होतं. पोलिसांना मात्र यातली कणभरही माहिती नाही आणि ते पपी टायगर आणि त्याचे हस्तक यांना मुंबईमध्ये शोधतायत. <laughs> मृगाक्षीचा भाव आता कॉलेजात फारच वाढला होता. आपण भूमिगत टायगरला प्रत्यक्ष पाहून आलो असं तिने ज्याला त्याला सांगितलं होतं. तिला चित्रपटात काम करण्यासाठी विचारणा करण्यात आलेली आहे अशी एक भूमिका होती. दुसरी ती लवकरच आखातात जाणार असल्याची होती. अशा परिस्थितीत ती निदान आपल्याशी बोलते आहे यामध्ये शौनकला धन्यता वाटत होती. आणि एकदम एकदम एके दिवशी ऐकतो तर काय, जुहू संकुलामध्ये पोलिसांनी सतत 4 तास गोळीबार चालू ठेवून पप्पी टायगर आणि त्याची टोळी यांचा तिथल्या तिथे खात्मा केला अशी बातमी दूरदर्शनवर, आकाशवाणीवर आणि वर्तमानपत्रात ठळकपणे दिली गेली. गोळ्या लागून शरीराची चाळण झालेल्या पप्पीचे आणि त्याच्या सहकाऱ्यांचे फोटो सर्वत्र झळकले. त्या बातमीनंतर तिसऱ्याच दिवशी शौनक मला त्याच्या इमारतीच्या दारातून बाहेर पडताना दिसला. मी त्याला थांबवलं नाही, कारण त्याच्याबरोबर एक देखणी तरुण मुलगी होती. रात्री तो परत येत असताना मात्र मी त्याला हाक मारली. तोही उत्साहाने धावत आला. अंकल, मृगाक्षीला पाहिलं ना तुम्ही? संध्याकाळी घरी आली होती ती आमच्या. कॉंग्रॅच्युलेशन्स, एकूण तुमचं परत जमलं तर. हो हो अंकल, शौनकने लाजत लाजत कबुली दिली. आणि आणि त्या किरण शिर्केचं काय झालं? मी विचारलं. किरण शिर्केचं सगळं कुटुंबच मुंबई सोडून कोल्हापूरला गेलं, बहुधा परत नाही येणार असं त्याने मृगाक्षीला सांगितलं. मृगाक्षीला हायसं वाटलं. अंकल अंकल, ती इतकी घाबरून गेली आहे परवाच्या प्रकारापासून. किरण मुंबईत असता तरी तिने त्याचा संबंध सोडला असता. पोलीस आपल्याला पप्पीच्या टोळीविषयी काहीतरी विचारतील असं उगाचच तिच्या डोक्याने घेतलंय. किरणही आता म्हणतो की पप्पी माझा लांबचा मामा होता आणि लहानपणीच तो घराचा संबंध सोडून पळाला होता.
प्रत्यक्ष पडकी हवेलीमधले लोकसुद्धा पप्पी पूर्वी इकडे यायचा, आता काळा का गोरा ते आठवत नाही असं म्हणायला लागलेत. <laughs> गंमत आहे की रे अंकल? हा, गंमत तर खरीच, मी म्हटलं, पण ती तशी नवीन नाही आहे, जुनीच आहे. वाल्या कोळी खतरनाक दरोडेखोर होता. नारदानं त्याला सांगितलं, घरी जाऊन विचार, मी जमा केलेल्या संपत्तीत वाटेकरी कोण कोण. बायको, मुलं, भाऊबंद सगळे पुढे आले. मग नारदाने वाल्याला सांगितलं, घरी जाऊन विचार, माझ्या पापात वाटेकरी कोण कोण. सगळे म्हणाले, आम्ही नाही, छे, आम्ही नाही तुझ्या पापात वाटेकरी, तू एकटाच. <laughs> तोच प्रकार अजूनही चाललाय. ठीक आहे, तुला मृगाक्षी तर परत मिळाली हो ना, आणि मुंबईत भाई लोकांचा भाव कमी झाला. येस, निदान पोलीस खात्याचं धोरण बदलेपर्यंत तरी, मी म्हणालो. कथा इथे संपली आहे. ही कथा ऐकताना वाचक तुम्हाला श्रोत्यांना अनेक पिक्चर आठवले असतील. जरा वयाने मोठ्या असणाऱ्यांना पूर्वीची टोळी युद्ध आठवली असतील. कथा जरी टोळी युद्धाबद्दल आणि गुन्हेगारांबद्दल असली तरी त्यातून एक चांगलाच संदेश दिलेला आहे आणि तो संदेश श्रोत्यांनी आपल्या मनापर्यंत पोचवावा. पुन्हा भेटूया नवीन कथेसह.